नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, annpurna gas Yojana. तर तुमचे मला बरेच प्रश्न आलेले आहेत आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा मी काल व्हिडिओ शेअर केला होता. 2-3 दिवस मी लाईव्ह घेत नाहीये, थोडंसं मला बाहेर काम असल्यामुळे लाईव्ह जमत नाही. काय होतं ना, व्हिडिओ करून ठेवला तर मी पटकन कधीही शेअर करू शकते, पण लाईव्ह घ्यायला मला तिथं लाईव्ह असावं लागतं. तर थोडं कामानिमित्त मी लाईव्ह घेऊ शकत नाही, पण नक्कीच तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर सर्वप्रथम तुम्ही एकच काम करा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून आपण जी ही जेन्युइन खरी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून. अजून तुमच्या काही अजून कमेंट असतील तुमच्या काही, तर नक्की कमेंटद्वारे आपल्याला सांगा की तुम्हाला अजून काही वेगळे अपडेट किंवा वेगळी काही माहिती हवी असेल, माहिती घेऊन ते योजनांबद्दल जी तुम्हाला माहिती नाही तर त्या विषयावर आपण नक्कीच काम करू, त्याची माहिती घेऊ आणि तुम्हाला शेअर करू. तर आता जो मुद्दा आपला असा आहे की तुमचे मला बरेच प्रश्न आले, त्याच्यामध्ये असं होतं की ताई रिजेक्ट फॉर्मसाठी काहीतरी करा. तर मी कालच्या व्हिडिओत पण सांगितलंय, आजही सांगते, 2 दिवस मला वेळ द्या. एकदा आपला रिझल्ट लागला की आपण हे काम करणारच आहोत. रिझल्ट लागल्यावर मी हे सर्व काही करणार आहे, बरोबर? म्हणजे व्हिडिओ वगैरे आहे, रिजेक्ट फॉर्म जो आहे त्याच्यावर आपण काम करणार आहोत. दुसरा प्रश्न मला असा आहे की ताई आम्हाला नवीन फॉर्म भरायचा आहे, तर नवीन फॉर्म भरण्यासाठी आपल्याला काही आत्ता लिंक वगैरे उपलब्ध आहे का? तर बघा, सध्या तरी आपल्याकडे अजून तरी नवीन फॉर्म भरण्यासाठी लिंक उपलब्ध नाही, किंवा तुम्ही आत्ता सध्या तरी कुठेही फॉर्म भरू शकत नाही. पण एक मी खात्रीशीर सांगू शकते की नक्कीच आपल्याला नवीन फॉर्म भरण्यासाठी काहीतरी अपडेट दिली जाईल. जसं आपलं हे इलेक्शनचा रिझल्ट लागेल, ह्याची प्रक्रिया पूर्ण होईल, आचारसंहिता संपेल, त्यानंतर आपल्याला जी काही माहिती आहे ते आपल्यापर्यंत पोहोचणार आहे की नवीन फॉर्म कुठे आणि कसे भरायचे आहेत, बरोबर? मला तर असं वाटतं की बहुतेक आपल्याला वेबसाईटवर नवीन फॉर्म भरण्यासाठी संधी उपलब्ध होईल, पण पाहूया, अजून अशी काही अपडेट नाही, पण अपडेट अशी आली नाही नवीन फॉर्म भरण्यासाठी. पण बऱ्याच महिलांच्या कमेंट आहेत आणि बऱ्याच ज्या मुली होत्या ज्यांना जेव्हा आपली योजना लागू झाली तेव्हा त्या मुली 20 वर्षाच्या होत्या किंवा 20 वर्ष 6 महिन्याच्या होत्या, म्हणजे त्या अजून 6 महिने मागं होत्या 21 वर्ष पूर्ण व्हायला. तर बऱ्याच मुलींना आता 21 वर्ष पूर्ण झालेले आहे. जसं तुम्हाला माहिती असेल की आपल्याला ही योजना म्हणजे आपण या योजनेच्या पात्र 21 ते 65 वर्षापर्यंत आहोत. म्हणजे जे कोणी महिला मुली या योजनेचा लाभ घेत असतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा, तर त्या 21 वर्षापासून ते 65 म्हणजे 21 पूर्ण तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर बऱ्याच मुली ज्या आहेत त्या आत्ता 21 वर्षाच्या झाल्या आहेत, तर त्या मुलींना सुद्धा या योजनेचा या फॉर्म भरायचा आहे. तर नक्कीच, पण एक मात्र मी सांगते हा या ठिकाणी की जर तुम्ही घरातल्या ऑलरेडी दोन व्यक्तींनी फॉर्म भरला आहे, म्हणजे एक विवाहित आणि एक अविवाहित असं आपल्याला सांगितलं होतं, जर तुम्ही असं फॉर्म भरला असेल, योजनेचा लाभ घेतला असेल तर तिसऱ्या व्यक्तीचा फॉर्म आता भरू नका, कारण एका घरातील दोन व्यक्तींनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे असं सरकारने आपल्याला अपडेट दिली होती, बरोबर. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच त्याच GR मध्ये असं पण होतं की काहीतरी प्रॉब्लेम येणार, त्यापेक्षा मग फॉर्म भरू नका, कारण दोन महिला म्हणजे एक मुलगी आणि एक आई असं समजा, किंवा एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिला आपल्या घरातील कुटुंबातील फॉर्म भरू शकत होत्या, म्हणजे या योजनेचा लाभ घेऊ शकत होत्या. ह्याच्यामध्ये दुसरं जे आहे मला सांगायचं आहे की महिलांनी पण त्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, ते लोक ITR भरत आहेत, घरातली कुणी जरी व्यक्ती ITR भरत असेल तर आपण या योजनेचा फॉर्म भरायचा नव्हता, हे तुम्हाला माहिती आहे ना. तर ती एक बातमी मी आता तुम्हाला सांगितली. त्यानंतर दुसरं जे होतं आपल्या GR मध्ये की समजा घरातील कोणी गव्हर्नमेंटचा जॉब करत असेल, म्हणजे शासकीय नोकरीला असेल तरी सुद्धा आपण या योजनेचा लाभ घेऊ शकत नव्हतो, ही एक अपडेट आहे. कुठल्या सरकारच्या पेन्शन योजनेचा जर लाभ घेत असाल, म्हणजे तुम्हाला सरकारकडून तुम्ही रिटायर्ड पर्सन आहात, म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंटचा जॉब करत होतात आणि रिटायर झाल्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंटच्या रिटायरमेंट पेन्शन घेत असाल तरी सुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, या योजनेचा फॉर्म भरू शकत नाही. मग कुटुंबातील कोणीही व्यक्ती जर असं असेल तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, हे एक महत्त्वाची माहिती होती. ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे ते लोक सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकत नव्हते. तर ह्याच्यामधून सांगायचा उद्देश हाच आहे की बहुतेक आता या लोकांना म्हणजे या ज्या महिला आहेत ज्यांनी हे सगळ्या या सगळ्या कॅटेगरीमध्ये बसतायत आणि तरी सुद्धा योजनेचा लाभ घेतलाय, आपण या योजनेच्या अपात्र असून सुद्धा, तरी त्यांचे फॉर्म आता खूप स्ट्रिक्टली चेक केले जाणार आहेत. त्यामुळं आता समजा नवीन फॉर्म आपल्याला भरण्याची संधी जर उपलब्ध करून दिली तर ज्या पण महिला अशा आहेत ज्यांच्या घरामध्ये ITR भरतायत किंवा फोर व्हीलर आहे किंवा गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसला आहेत किंवा गव्हर्नमेंटची कुठली पेन्शन घेत आहेत, तर तुम्ही बिलकुल या योजनेचा फॉर्म भरू नका, कारण खूप स्ट्रिक्टली सगळं आता पुढे चेक होणार आहे आणि आता सुद्धा त्या सर्व फॉर्मवर प्रोसेस चालू आहे. फॉर्म खूप चेक, तुम्हाला माहिती असेल की वेबसाईटवर जो ऑप्शन आलेला आहे त्याच्यामध्ये आता या योजनेचं सर्व व्यवस्थित काम चालू आहे. त्या ठिकाणी खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर नवीन जर फॉर्म भरायची लिंक किंवा काही आपल्याकडे अपडेट आली तर आपण सर्वात अगोदर आपण ते तुम्हाला सांगणारच आहोत, त्यामुळे काळजी करू नका. रिजेक्ट फॉर्मचं पण आपण करणारच आहोत. त्याच्यानंतर बऱ्याच महिलांचे असे पण प्रश्न होते की ताई नारी शक्ती ॲप आता बंद होणार आहे का? तर मला तर अशा कमेंट आहेत की नारी शक्ती ॲप चालतच नाहीये म्हणून. आता तुम्हीच मला सांगा की नारी शक्ती ॲप चालतोय का सध्या, कारण मी नारी शक्ती ॲप पाहिला नाहीये. मी वेबसाईट पाहिली, वेबसाईटची लिंक आणि नारी शक्ती ॲप दोन्हीचीही लिंक मी आता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही एकदा चेक करा. जर नारी शक्ती ॲप बंद असेल तसंही आता सर्व काही तुम्हाला वेबसाईटवरच पाहता येणार आहे. वेबसाईटवर जर तुम्ही मी कालच्या व्हिडिओत पण सांगितलं की वेबसाईटवर जर तुम्ही लॉग इन करू शकत असाल तर तुम्ही स्वतः वेबसाईटवर जाऊन एकदा चेक करा. फक्त त्यासाठी पाहिजे काय, तुमचा मोबाईल नंबर, ज्या मोबाईल नंबरवरून तुम्ही फॉर्म भरला असेल ज्या ठिकाणी त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असेल तर तोच मोबाईल नंबर त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे लिंकवर गेल्यावर, आणि तिथं तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली एक कॅप्चा येतो तो टाकायचा. त्या ठिकाणी तुम्ही लॉग इन करून फॉर्मवर जाता आणि त्याच ठिकाणी तुम्हाला सर्व काही प्रोसेस दिसणार आहे. ह्याच्यामध्ये बऱ्याच महिलांचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत असं मला प्रश्न आलेला आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिला म्हणतायत की आम्हाला एकही मेसेज आला नाही ताई अजून. तर ज्यांनी पण वेबसाईटवर किंवा नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरला असेल तर तुम्ही एकदा वेबसाईट चेक करून घ्या की त्या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे का. जर तुम्हाला पाहता आलं तर ठीक आहे की तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे, म्हणजे तुमचा फॉर्म हा पेंडिंग आहे का रिजेक्ट आहे किंवा अप्रुव्हल झालाय, हे सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. एकदा वेबसाईटला व्हिजिट करा. आणि बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता मला की आम्ही अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरलाय 15 ऑक्टोबरच्या, म्हणजे जे आपल्याला दिली होती ना 15 ऑक्टोबर तारीख तेव्हा, तर त्या 15 दिवसामध्ये जर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरला असेल तर एकदा मी पण विचारते, तुम्ही सुद्धा विचारा एकदा अंगणवाडी सेविकांना की आमचा फॉर्म रिजेक्ट आहे का पेंडिंग आहे का अप्रुव्हल झालाय. कारण बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की आमचा फॉर्म अजून अप्रुव्हल झाला का रिजेक्ट झाला का पेंडिंग आहे आम्हाला काहीच माहिती नाहीये, आम्ही अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरला होता. तर हे खूप महत्त्वाची माहिती आहे. तर तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय अंगणवाडी सेविकांकडे एकदा त्यांच्याकडे चौकशी करा आणि मला कमेंट करून सांगा की त्या काय म्हणत आहेत. तसं म्हणजे आपल्याला पुढे अपडेट द्यायला मी पण अंगणवाडी सेविकांना विचारते की त्यांच्याकडे जी वेबसाईट दिली होती किंवा त्यांच्याकडे जी लिंक दिली होती 15 ऑक्टोबरपर्यंत नवीन फॉर्म भरण्यासाठी बऱ्याच महिलांना, तर त्यांच्या फॉर्मचं स्टेटस त्यांच्याकडे दिसतं का आपल्या इथल्या वेबसाईटवर दिसतं जी आपल्याला अगोदर दिली होती. पण तरी सुद्धा मी सांगते की तुम्ही एकदा वेबसाईटला चेक करा. जर वेबसाईटला तुम्ही लॉग इन करून जात असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस, तुम्ही कुठेही फॉर्म भरला असेल ना तरी सुद्धा तुम्हाला तिथं दिसणार आहे. फक्त जर तुम्ही ह्यांच्याकडे कुणाकडे आपल्या ई सेवावाल्यांकडे जर भरला असेल तर माहित नाही त्यांनी तुमचा मोबाईल नंबर टाकलाय का नाही टाकलाय फॉर्म भरते वेळेस, ते काही माहिती नाही. पण तरी सुद्धा सांगते सगळ्यांनी वेबसाईटवर जा, वेबसाईटची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या ठिकाणी जावा, तिथे लॉग इन करा. तुम्हाला येत नसेल घरातल्या कुठल्या तरी व्यक्तीकडनं ते काम करून घ्या. लॉग इन करून तुमच्या फॉर्मचं स्टेटस पहा. तुम्हाला जर पैसे आले नसतील अजून असं तुम्हाला वाटतंय, पण जर तुमच्या अकाउंटला पैसे आले असतील तर तिथं दिसणार आहे तुम्हाला कुठल्या अकाउंटला पैसे आले. बऱ्याच महिलांच्या बंद अकाउंटला पैसे गेलेले आहेत. जर तुमचे पहिले बंद अकाउंटला पैसे गेले असतील तर आता सुद्धा पैसे येणारे जे आहेत ते बंद अकाउंटला जाणार आहेत. त्यामुळे एकदा ते सुद्धा चेक करून घ्या की काही प्रॉब्लेम आहे का, पैसे बरोबर व्यवस्थित अकाउंटला येतील का, किंवा बँकेत जाऊन एकदा त्यांना सांगा की आम्हाला तुमचं जे आहे ते अकाउंट सीडिंग करायचं आहे, कारण ते बंद अकाउंट आहे, आम्हाला चालू अकाउंटला सीडिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे काय, आधार सीडिंग करायचं आहे आणि KYC करायचं आहे. बँकेमध्ये तुम्हाला काय सांगतात ते पहा, तशी कमेंट करून सांगा आपल्याला. म्हणजे तुम्ही जेव्हा कमेंट करता, जेव्हा ते लोक तुम्हाला उत्तर देतात, त्याच्यावर आपण तुमच्या प्रश्नांवरती उत्तर देत असतो की आपल्याला काय करायचं आहे पुढे. कारण तुम्ही जेव्हा कमेंट करता तेव्हा मी प्रश्न फोन करून विचारते त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहे. म्हणून सांगते, जर तुम्हाला बँकेमध्ये नवीन अकाउंटला तुमच्या आधार सीडिंग होत असेल तर करून घ्या, कारण बंद अकाउंटला काहीच उपयोग नाहीये आधार सीडिंग करून. किंवा तुमचं बंद अकाउंट चालू होत असेल तर ते चालू करून घ्या, म्हणजे हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर ही एक खूप महत्त्वाची, तर तुमच्या सर्व प्रश्नांची आज उत्तरं दिलेली आहेत. अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच आपल्याला शेअर करा. ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत ते सुद्धा तुमच्या वेबसाईटला दिसणार आहेत. एकदा वेबसाईटला जाऊन व्हिजिट करा. वेबसाईटला व्हिजिट केलात ना की तुम्हाला सर्व काही तिथे समजेल. याच्यामध्ये अजून काही तुमचे प्रश्न असतील किंवा अजून काही माहिती हवी असेल तर नक्की शेअर करा, त्याच्यावर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांवरती उत्तरं देऊया. मी काल एक व्हिडिओ शेअर केला होता की आपल्या महाराष्ट्राचे 2024चे मुख्यमंत्री कोण होणार आहेत, तर नक्की त्या व्हिडिओला पहा आणि तिथं तुमच्या कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. एक एक्झिट पोल समजूया आपला आपला लाडक्या बहिणींचा काय आहे तो, तर नक्की त्या व्हिडिओवरती कमेंट करा आणि तुमचं मत नक्की त्या ठिकाणी व्यक्त करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.